खोकला आणि जर आपल्याला अगदी थकवा आला असेल तर त्यासाठी आज अगदी घरगुती पद्धतीने रामबाण असा एक उपाय बघणार आहोत. म्हणजे त्यासाठी लागणारं अगदी छान असं चविष्ट आणि पौष्टिक, शरीरासाठी अगदी गुणकारी असं सूप आपण बाजरीच्या पिठाचं बनवणार आहोत. खानदेशामध्ये त्याला घाटा देखील म्हटलं जातं. तर ते कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, सर्वप्रथम एक बाउल घ्या. त्यामध्ये आपल्याला आता किती प्लेट म्हणजे किती बाउल बनवायचे त्यानुसार आपण बाजरीच्या पिठाचा वापर करायचा. इथे मी एक छोटी वाटीवर म्हणजे कमीत कमी दोन ते तीन जण अगदी सहज पिऊ शकतील एवढं सूप आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे काय करायचं, बाजरीचं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. बाउलमध्ये काढून झाल्यानंतर लगेचच काय करणार आहोत, यामध्ये मीठ देखील आपण घालणार आहोत. तर आता मी अंदाजाने आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. अगदी जास्ती देखील घालून घेऊ नका, फक्त अगदी थोडंसं चव येईल, खारसटपणा येईल पिठाला, त्या सूपाला, एवढंच आपल्याला मीठ हे घालायचं आहे. तर मीठ हे घातल्यानंतर लगेचच आता याच्यामध्ये अगदी थोडं थोडं कोमट पाणी आपण यामध्ये टाकत जाणार. गार पाण्यात देखील भिजवलं तरी काही हरकत नाही, किंवा अगदी हलकंसं गरम पाण्यामध्ये देखील आपण याचं छान अशी पेस्ट तयार करून घेतली तरी काही हरकत नाही. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत याची छान आता आपल्याला बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ हे अगदी बारीक असतं, म्हणून आपण काय करायचं, अगदी थोडं थोडं पाण्यामध्ये याला भिजून घ्यायचं. त्यामुळे याच्या बाजरीच्या पिठाच्या गाठी तयार होत नाही, म्हणून मी अगदी थोडंसं यामध्ये पाणी घातलं आहे. त्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे पाणी. पुन्हा आणखी आता आपण काय करणार आहोत, यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया. अगदी पातळ असं आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, म्हणून पाण्याचं प्रमाण जास्ती झालं तरी काही हरकत नाही. तर पुन्हा आणखी यामध्ये आपण काय करणार आहोत, तुम्ही बघाल बॅटर आपलं परफेक्ट तयार झालं आहे. त्यानंतर पुन्हा आणखी यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करून घेते, जेणेकरून ज्यावेळेस आता आपण याचं सूप तयार करायला जाऊ त्यावेळेस अजिबात गाठी आपल्या तयार होणार नाही, म्हणून थोडंसं जास्तीचं पाणी यामध्ये टाकून घ्या. तर अशा पद्धतीने आता आपण याचं बॅटर हे तयार करून घेतले. आता हे सूप आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत म्हणजे सात ते आठ महिन्याच्या बाळाला देखील आपण हे सूप दिलं तरी काही हरकत नाही. नेहमी जर आपण आठवड्यातनं दोन ते तीन वेळेस ह्या पद्धतीचा घाटा हा पिला तर त्यामुळे आपल्याला सर्दी खोकल्यापासून अगदी लवकर आराम मिळतो. नक्की तुम्ही या पद्धतीचं बाजरीच्या पिठापासून सूप हे तयार करून बघा.
बाजरी ही उष्ण हे पदार्थ आहे, त्यामुळे आपल्या शरीराला अगदी उष्णता मिळते आणि त्यामुळे सर्दी खोकल्यापासून अगदी लवकर आपल्याला आराम हा मिळतो. तर आता आपले हे बॅटर तयार झाले. त्यानंतर लगेचच आता आपण सूप हे तयार करायला घेऊ. त्यासाठी काय करायचं, सर्वप्रथम आपण कढई ही आता गॅसवरती गरम करून घेऊया. तर तुम्ही बघाल इथे मी आता कढई ही गरम करून घेते. आता कढई गरम करून घेतल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचं तेल हे मी वापरते. इथं आपण कुठल्याही प्रकारचं तेल वापरलं तरी काही हरकत नाही किंवा तुपाचा देखील आपण वापर केला ना तरी काही हरकत नाही. तर तेल हे दोन आपलं वाटी आपण सूप बनवतोय त्यासाठी ते अर्धा चमचा तेल वापरले. अगदी जास्ती देखील आपण तेल हे वापरत नाही आहोत. तेल हे छान कडकडीत गरम करून घ्यायचे. याला आपल्याला जिरेची फोडणी लावून घ्यायची, म्हणजे जी फोडणी आहे ती अगदी आपल्याला कडक लावून घ्यायची, त्यामुळे आपलं जे सूप आहे चविष्ट तयार होईल आणि आपल्या सर्दीसाठी अगदी पॉवरफुल असं आपलं ते सूप तयार होईल. म्हणून आता आपल्याला काय करायचं, तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर आता थोडंसं टाकून बघू तेल तापलं आहे की नाही. तेल अजून देखील आपल्याला तापलेलं नाही, म्हणून आपल्याला तेल हे व्यवस्थित तापू द्यायचं आहे. तेल हे आपलं तापलं आहे. त्यानंतर जिरे देखील तापासाठी किंवा सर्दीसाठी अगदी गुणकारी मानलं जातं, म्हणून इथे जिऱ्याचा थोडासा जास्तीचा वापर आपल्याला करायचा आहे. जिरे छान आता तेलामध्ये फुललं आहे. त्यानंतर पुन्हा आणखी आपण लगेच यामध्ये पाणी हे टाकून घेऊ. बघा पाणी हे घातलंय, अंदाजाने आपण आता पाणी हे टाकून घ्यायचं. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी आणून घ्यायची. यामध्ये आपण थोडासा गूळ देखील घातला तरी काही हरकत नाही. गोळा गूळ देखील शरीरासाठी अगदी गरम मानला जातो, म्हणून जर आपल्याला थोडासा गोडसरपणा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये गूळ देखील घातला तरी काही हरकत नाही. आज मी बिना गुळाचं बनवते. त्यानंतर काय करायचं बघा, पाण्याला छान उकळी यायला सुरुवात झाली.
पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस हा लगेच मंद करायचा. जर अगदी फुल गॅसवरती आपण जर हे बॅटर टाकलं तर त्यामुळे काय होतं, आपलं जे बॅटर आहे बाजरीचं पिठाचा लगेच गोळा तयार होतो. म्हणून कधीही मंद आचेवरती आता याला ह्या पद्धतीने बॅटर हे अगदी थोडं थोडं टाकत याला व्यवस्थित मिक्स करत जायचं. ह्यामुळे आपल्या बॅटरच्या गाठी हे तयार होणार नाही. पुन्हा आणखी साईडला थोडंसं एक्स्ट्राचं पाणी गरम करून ठेवा. जर आपल्याला घट्टसर जास्ती वाटत असेल घाटा हा आणखी पाणी आपण यामध्ये ॲड करून घेऊ शकतो. आता याची कन्सिस्टन्सी आपल्याला कशी हवी, दाटसर म्हणजे घट्टसर, पातळ, आपल्या आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो. पुन्हा आणखी ह्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी हे घालते, कारण शिजल्यानंतर पुन्हा आणखी ते घट्ट होईल, म्हणून यामध्ये पुन्हा आणखी एक ते दीड कप भर मी गरम पाणी हे घालते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोड्या वेळ गॅस हा फुल करायचा आहे. फुल गॅसवरती आता आपण याला आधी शिजवून घेऊया आणि त्यानंतर मंद आचेवरती पुन्हा आणखी याला छान उकडून घ्यायचं. त्यामुळे काय होईल, व्यवस्थित आपला अगदी छान परफेक्ट असा आपला हा घाटा म्हणजे बाजरीच्या पिठाचा सूप तयार होईल. जर तुम्ही एक वेळेस बनवाल तर सर्दी नसताना देखील आपण हे सूप करून प्याल, एवढं छान चविष्ट हे सूप लागतं. बनवायला देखील अगदी सोपं आहे आणि पटकन तयार होतं आणि शरीरासाठी अगदी उपयोगी असं हे सूप तयार होतं. यामध्ये तुम्ही पाण्याच्या जागेवरती जर तुम्हाला दुधाचा पदार्थ जास्त आवडत असेल तर दूध देखील आपण यामध्ये वापरलं तरी काही हरकत नाही. जर आपल्या मुलांना कप नसतील आणि आपले मुलं जर दूध पित नसतील तर अशा पद्धतीने जर त्यांना सूपमधनं देखील आपण दूध दिलं तरी काही हरकत नाही. तर मंद आचेवरती आता आपण याला छान उकळ आणून घेऊया. जास्त वेळ देखील आपल्याला उकळून घेण्याची गरज नाही. छान याला थोडीशी उकळ आणायची आणि लगेचच गॅस हा बंद करायचा आणि हे अगदी गरम गरम असतानाच हे सूप लगेच प्यायला घ्यायचं. जर गार करायला घेतलं तर ते अगदी गार झाल्यानंतर अगदी घट्ट असं ते होतं आणि आपल्याला ते व्यवस्थित सूप हे पिता येत नाही आणि आपल्या गळ्याला देखील ते गरम लागत नाही. आपला गळा छान ह्या सूपामुळे शेकला जातो, आपल्याला अगदी आराम हा लागतो. म्हणून गरम गरमच आपल्याला हे सूप पिऊन घ्यायचं आहे. तर तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असं आपलं अगदी छान बाजरीच्या पिठाचा घाटा हा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघाल अगदी छान उकळी यायला सुरुवात झाली. अगदी परफेक्ट असं आपलं सूप हे तयार झालं आहे. अजिबात अगदी जास्ती घट्टही नाही आहे आणि अगदी जास्ती पातळ देखील नाही आहे.
थोडंसं आपण गार करूनच पिऊ, अगदी जास्ती देखील गरम गरम पिऊ शकत नाही, म्हणून थोडं गार झाल्यावरती ते अगदी परफेक्ट आपल्याला हवं असं ते सूप आपलं तयार होतं. म्हणजे आता आपल्याला थोडंसं जास्ती पातळ वाटत असेल पण थोडं अगदी नॉर्मल गार झाल्यानंतर ते पुन्हा आणखी थोडं घट्ट होतं, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं हे सूप तयार झालं आहे. त्यानंतर काय करायचं, तर लगेचच आपण गॅस हा आता बंद करून घेऊया. अगदी परफेक्ट असं आपलं बाजरीचं पिठाचं सर्दी खोकल्यासाठी अगदी छान असं आपलं सूप हे तयार झालं आहे. एक बाउल घ्या, त्यामध्ये काढून घ्या. ह्यामध्ये देखील आपण लगेचच थोडं दूध घालून देखील पिलं तरी काही हरकत नाही, वरून देखील दुधाचा वापर केला तरी काही हरकत नाही. म्हणजे ज्यावेळेस सूप बनवतो त्यावेळेस दूध हे घातलं गेलं पाहिजे असं काही नाही आहे. नंतरून देखील आपण दूध टाकून हे पिलं तरी काही हरकत नाही. बघा तुम्ही अगदी छान असं आपलं सर्दी खोकल्यासाठी लागणारं सूप हे तयार झालं आहे.